साखरेचं पोतं घ्यायचं का तुम्हाला?
नको, ती साखर नाहीये.
मिठाचं पोतं आहे.
मिरची मिरची. हा बर बर, चला गॅसचा सिलेंडर लावायला.
ठीक आहे.
लागलं का? लागलं का?
हा लागलं तिच्या बोटाला. असंच करमाळ्याला चला, सही आहे की नाही?
Bye bye.
बस आता उतरा. तर इथं ह्या सईच्या बॅग, sai दाखव काय काय भरलंय तू. ठीक आहे, हा नुसतं तसंच दाखव, काढून नाही. हा तर काय काय म्हणतात ह्याला? मराठी आणि हिंदी मिक्स असतं सईचं. तर हे सगळे खिलोने आहेत सईचे, आहे की नाही सईया?
ही टोपी आहे माझी खोटीची.
हा, आणि तिला मी म्हटलेलं की मी तुला सगळं व्यवस्थित भरून देते. अगं नाही बसले सय्या. तर तोपर्यंत तिला दम निघाला नाही, त्याच्यामुळे तिला ज्या पिशव्या दिसतील त्या तिने घेतल्यात आणि त्यात तसं तसं तिचं सगळं सामान भरलेलं आहे. आणखीन काय काय आणखीन आहे ना का संपलं?
दोन.
तर अशा पद्धतीनं sai उठली की sai म्हटली की मला एक मोठी पिशवी दे, मला माझे सगळे खेळणे त्याच्यात ठेवायचेत. आणि सईनं हे सगळा तिचा पसारा जो आहे तो इथं गोळा करून ठेवलेला आहे. आणि ती स्वतःच आणखीन पारुशी आहे, हो की नाही sai? आंघोळ कधी करायची? जायचंय ना करमाळ्याला? चला मग.
मांगोळ
नाही, केस कालच धुतलेत. कालची?
कालची बारकी
<laughs> होय.
मोठे लांबकी दुसरी.
ग्लास द्यायचा का तसंच?
ती बारीक होती कालची, दुसरी लांबकी आहे ना. बारीक झाली का?
तर आता फायनली माझी सगळी तयारी झालेली आहे आणि आता 11:30 वाजले, तर आम्ही चाललेलो आहोत करमाळ्याला. आणि मला पुढच्या महिन्यातली 25 तारीख दिलेली आहे आणि 9वा महिना सुरू होऊन सुद्धा एक 5-6 दिवस झालेले आहेत. सगळ्या बॅगा वगैरे ठेवलेल्या आहेत डिकीत आणि sai अगोदरच जाऊन बसलेली आहे तिथं पेप्सी खात. तर sai सकाळपासून उठल्यापासून सईचं चाललं होतं कधी जायचं कधी जायचं, आणि उठल्या उठल्या तिनं तिचे जे कपडे आहेत किंवा जे खेळणे आहेत ते ठेवले होते. तर इथं अशा पद्धतीनं सगळी पॅकिंग किंवा सगळ्या बॅगा आहेत त्या भरून झालेल्या आहेत. आणि ही सईची बॅग इथे भाऊजी आले आम्हाला पाठवायला. sai कशी करते तो, तिला वाटतंय काका म्हणेल का काय आता येतो मी पण. <laughs> तरी म्हटलं इथं काहीतरी राहिलं.
बापूला कसं होतंय?
बापू चल, तुला परत आणतो की रिटर्न.
जा भाऊजी संग ये माघारी. ओ कधी.
जाऊ दे आपलं sai. बापूला एक पेप्सी दे, ती रडायला लागला तू चालली म्हणून दे.
अयो, मी इकडचे का खाली गेलाय.
बापू
खाली गेला तिथं.
घेतेत घेतेत.
तेवढीच असते फक्त ते.
काका लय नाराज झाले sai जायची म्हणून. मग काय तर भाऊजींना वाईट वाटायला लागलं म्हणून कोपऱ्यात जाऊन बसलेत. भाऊजी म्हणते उलट आता शांत. मग खुश, किती खुश sai. sai झोपेत ना उठलेली. एकतर तिचं नेहमीचं चाललेलं असतं, जर संध्याकाळी झोपताना तिच्या डोक्यात काहीतरी असेल तर ती सकाळी उठल्या उठल्या तीच गोष्ट घोकती किंवा त्या गोष्टीसाठी लवकर उठती. मग तिला माहिती होतं आज करमाळ्याला जायचं, तर ती रोज 9:30 10 वाजता उठते. तर आज सकाळी <clears throat> 7:45लाच उठली होती ती. आणि उठल्या उठल्या पारुशी आहे तोपर्यंतच म्हटली, मम्मा मला एक मोठी पिशवी दे, मला माझे खेळणे भरायचे, कारण की खेळणे तिचे भरलेले नव्हते. ती खेळती, मग ती पिशवी भरून काही उपयोग पण नव्हता. तर मग sai सकाळपासून चाललं होतं, sai मम्मा कधी जायचंय कधी जायचंय. तर मग एकदाच आम्ही करमाळ्याला निघालो. किती दिवस राहणार आहे sai आपण? 2 महिने. किती? 2 महिने. सईला महिने माहिती नाहीयेत, मग तिला बोट सांगावं लागतात.
दाखव ना, दाखव ना.
हा तर का डॅडींचे दोन्ही हात दोन्ही पाय, तुझे दोन्ही हात दोन्ही पाय, आणि माझे पण दोन्ही हात दोन्ही पाय, एवढे एवढी बोट. हा
मी कसं येणार आहे?
तर आता इथं आम्ही उसाचा रस पिणार आहे. कोणाला आवडतो? सईला, डॅडीना, मम्माला, सगळ्यांनाच आवडतो. बाहेरच जाऊया तो.
हा का?
छान वाटतं तिथं.
चल.
चलो. आणि इथं हे आमच्या गावच्या रोडचं काम चालू आहे. तरी पण नसतं घ्यायचं.
तू कोण घेतो?
तिला सांगाव
चॉकलेट.
सरक दे, थांब, तो रस आलाय.
मजा.
अहो सईलाच दिला नाही.
सईलाच द्यायचं सईला.
<laughs>
वर जा.
नाही नाही तर ग्लास द्या एक रिकामा, हे घेतील थोडासा. तर मी आणि sai आम्ही दोघी जणी मस्त थंडगार असा उसाचा रस पिलो. हे पिले नाहीत कारण की ह्यांनी घरी नारळाचं पाणी पिलेले होते. तर आता डायरेक्ट घरी जायचं. तर त्याच्या अगोदर एक गोष्ट सांगायची की डिलिव्हरी झाल्यानंतर मुलगा हो किंवा मुलगी हो, तर छान मस्त आणि नवीन किंवा असं जुने पण असं एखादे मस्त असतात नावं जे जास्त कुठं आपण ऐकलेले नसतात पण छान वाटतात ऐकायला.
साईचं कसं नारायणी नाव आहे.
जसं की सईचं नारायणी, तर नारायणी नाव हे सगळ्यांना माहिती आहे असं काही नाही, थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आणि नवीन नाव वाटतं जे कोणी ऐकतं.
मुलगा हो की मुलगी? माझं एवढं नाही.
सईचे 5 नाव आहेत. <laughs> तर जसं की तिचं छान नाव वाटतं तर तसंच होणाऱ्या बाळाचं, म्हणजे जर मुलगा असेल तर त्या मुलाचं सुद्धा एक मस्त असं नाव सुचवा, किंवा मुलगी असेल तर मुलीचं सुद्धा एक मस्त असं नाव सुचवा, या व्हिडिओमध्ये सुचवा की जेणेकरून असं होईल की आम्ही विचार करू की याच्यापैकी आपल्याला कुठलं छान वाटतंय आणि कोणतं आवडतंय, तर ते आम्ही नाव त्या बाळाचं ठेवू. तर अशा पद्धतीचा होता हा आजचा व्लॉग. तर आता फायनली मी चाललेली आहे बाळंतपणासाठी. तर आज खरं तर सगळ्यांच्या आपण जे म्हणतो गुड विशेष त्याची गरज आहे डिलिव्हरीसाठी. <laughs> तर तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद प्रेम हे असंच आमच्या मागे पाठीमागे असू द्यात. sai बाय बाय करा.
बाय. तिकडे बघा पाणी.
आणि इकडे सईचं नेहमीचं पाणी. Tata bye bye.
Bye.